ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या पिंपळवाडी शिवारात दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास ढगफुटी सदृश्य पावसाची संततधार झाली. या मुसळधार पावसामुळे नदी काठावरील शेती पिकांचे प्रचंड नुकसान देखील झाले. नदी काठालगत असलेल्या गट क्रमांक बावीस मधील शेतकरी आनंदा ज्ञानदेव जाधव, छायाबाई जाधव, रेखाबाई देवानंद जाधव व इतर शेतकऱ्यांचे पूर्ण मका पीक या अवकाळी पावसाच्या तडाख्यात झोपले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे या शेतकऱ्यांच्या उपजीविकेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून तातडीने मदत मिळावी अशी त्यांची मागणी आहे. दैनिक झुंजार जनता चॅनलच्या माध्यमातून शासनाला आम्ही आव्हान करतो की त्वरित पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना मदत द्यावी आणि त्यांचे नुकसान भरून काढावे.
सकाळी सात ते नऊच्या दरम्यान.
किती एकर शेती आहे तुमची इथं?
पाच चक्कर मक्का लागले.
किती नुकसान झालं?
दोन अडीच चक्कर.
आपली शासनाकडून काही अपेक्षा आहे का?
आता शासनानं तातडीने हे करावं आता कारवाई.
ZUNJAR JANTA NEWS सोयगावसाठी दिलीप मोरे, सोयगाव.